महिला बचत गटाने उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी महापालिकेच्या वतीने सांगवी येथील पी डब्ल्यू डी मैदानावर आजपासून आयोजित केलेल्या पवनाथडी जत्रेला सुरुवात झाली. भाजप महिला मोर्चाच्या अध्यक्षा चित्रा वाघ यांच्या हस्ते जत्रेचे उद्घाटन करण्यात आले. आजपासून पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत पवनाथडी जत्रा असणार आहे. महिला बचत गट आणि वैयक्तिक महिलांनी उत्पादित केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध व्हावी, महिलांमध्ये विपणन व विक्री कौशल्य विकसित व्हावे यासाठी पवनाथडी जत्रा प्रभावी माध्यम ठरले. यामध्ये महिला बचत गटांसाठी विक्री प्रदर्शनासाठी स्टॉल उभे करण्यात येतात. यावर्षी देखील सोडत पद्धतीने स्टॉलचं वाटप करण्यात आलं आहे. यंदा दिव्यांग तसेच तृतीयपंथीयांसाठी देखील काही स्टॉल राखीव ठेवण्यात आलेत. जत्रेच्या निमित्ताने महापालिकेच्या वतीने विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून विविध भागातील पारंपरिक लोककलाकारांना आमंत्रित करण्यात आले आहे. ऑर्केस्ट्रा, नाटक, लावणी, गोंधळ, सनई चौघडा, वाघ्या मुरळींची जुगलबंदी, महाराष्ट्राची लोकधारा अशा अनेक लोककलांचे सादरीकरण लोककलाकार या ठिकाणी सादर करतील. लहान मुलांना विविध आकर्षक व मनोरंजक खेळ खेळण्याची व अनुभवण्याची संधी जत्रेच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. यामुळे नागरिकांना विविध खाद्यसंस्कृतीच्या आस्वादासह मनोरंजनाचीही मेजवानी मिळणार आहे. पवनाथडी जत्रेच्या निमित्ताने विविध शहरातून तसेच महापालिकांमधून समित्या, अनेक मान्यवर जत्रेस भेट देत असतात. तसेच चित्रपटसृष्टीतील अनेक कलाकार, राजकीय नेते मंडळी यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर देखील जत्रेत सहभागी होतात. सलग पाच दिवस चालणाऱ्या जत्रेमध्ये सुमारे तीन ते पाच लाख लोक भेट देतील असा अंदाज आहे. त्या अनुषंगाने येणाऱ्या नागरिकांसाठी सोयीसुविधा उपलब्ध केल्याचे समाज विकास विभागाचे उपायुक्त अजय चारठाणकर यांनी सांगितलं आहे.